हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Zodiac Signs. Zodiac साइन्सच्या मराठीत अर्थ राशीचक्र किंवा राशी होत आहे. झोडिएक साइन्सला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, What are the zodiac signs of all the family members? दुसरा वाक्य आहे, There are a total of twelve zodiac signs. तिसरा वाक्य आहे, According to astrologers, the zodiac sign determines a person's general character. चौथा वाक्य आहे, Do not get fooled by the symbol of the zodiac sign.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.